नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमचं सर्वांचं आवडतं युट्यूब चॅनल ganesh tambe volgs मध्ये. आज येतगाव मैदानात आहे, तर आपण पाहणार आहोत कोण कोण आले. काय नाव आहे याचं?
राजा.
राजा. कुठला?
दातेवाडी.
दातेवाडीचा राजा. कोणाबर आहे आज? ढवळच्या लक्षावर. बर, चला, शुभेच्छा तुम्हाला. नमस्कार, काय नाव आहे याचं?
रामा.
रामा. कुठला?
हे शिवापूर.
खेडशिवापूर. बर, कोणाबर आहे आज?
जीवा.
कुठला?
विट्याचा जीवा.
वेट्या जीवाबर आहे का? बर बर, चला, शुभेच्छा तुम्हाला. काय नाव आहे याचं?
सुंदर.
कुठला? कानारवाडीचा सुंदर. कोणाबर आहे आज?
ती नंद्या बरं इजेगाव, इजेगावचं नंद्या.
वेजेगाजून द्या. बर, चला, शुभेच्छा तुम्हाला. काय नाव आहे याचं? गाळेवाडीचा पुष्पा. कोणाबर आहे?
शेऱ्याचा.
शेऱ्याचा राजाबर. चालेल चालेल, चला, शुभेच्छा. मित्रांनो, इकडे लारा पण आलाय. कोणाबर आहे लारा आज?
दारात तांबेचा सर्जा.
जावेद बांचा सरजाबर. बर, शुभेच्छा तुम्हाला. हे बजरंग ना?
हा, बजरंग.
बजरंग कोणाबर आहे?
बजरंग आहे ते ह्याच्या बरं काय ए देवापूरचं निशान.
देवापूरच्या निशानबर बजरंग आहे. बर, बजरंग आणि लारा. चला, शुभेच्छा. नमस्कार, काय नाव काय ते?
दुश्मन बुलेट.
दुश्मन बुलेट. कुठले?
फुरसुंगी.
दोन्ही पण फुरसुंगीची का? कोणाबर आहेत पैर का घरचीच गाडी?
नाही, दुश्मन रुस्तमला आहे आणि बुलेट महाकालला आहे.
मग दुश्मन रुस्तम कुठला आपला यांचा? राष्ट्र जुगदर त्यांचा. आणि हा कोणाबर?
तो महाकाल आहे.
कुठला?
साखर पाटील, देवदत्त साखर.
देवदत्त साखळ यांचा माखालबर. बर, चला, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, आता तुम्ही नंबरवर ज्याला ओळखला असेल, पार्वती जरस खेड शिवापूरकरांचा वजीर आहे. अ, कोणाबर आहे वजीर आज? कुठले? खडक बसला का? चला, शुभेच्छा तुम्हाला. अ, नमस्कार, काय पाखरे आहे ना जे मग गंगोते आपला यांचा मालकांचं नाव काय? राहुल जिमल गंगोते यांचा पाखरे. कोणाबर आहे पाखरे आज? कुठला? मायने शंभू बरोबर. बरं, ठीक आहे, चला, शुभेच्छा तुम्हाला. शंभू ना मायने का? वायर मायने शंभू खाली आहे का? तुझे वायर कुठला? मायने जाऊ का? म्हणजे ग- घरची गाडी आहे का पाखरे बरं आहे? शंभू का? वायर कोणा बरं आहे? करायचे का? बरं बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. नमस्कार, कोणा बरं आहे शंभू?
बावरे.
पाखरे बरं आहे का? बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. मायनेकरांचा शंभू. काय नाव आहे त्यांचे?
राजा सोन्या.
राजा सोन्या. उजवीचा राजा, डावी सोन्या. कुठले?
खतवळ.
खातवळची का? कोणा बरं आहेत का? घरचा साजच आहे?
नाही, वाघवाडीचा बैल आहे.
वाघवाडीचा आहे का? बरं. शुभेच्छा तुम्हाला.
अभिनंदन.
<laughs> बोला. खडकवासलाकरांची बुलेट कोणाबर आहे?
वर वजीर पार्वती.
पार्वती जिल्ह्याचं वजीर. शाहरुख भाई बघा इकडे जरा, दिसू द्या, तुम्ही दिसत नाही. शाहरुखला ओळखत असाल तुम्ही. आता शाहरुख कसा असतो बुलेट को आपलं वजीर आहे नऊ सोळा.
हा, नऊशे सोळा वजीर.
चला शुभेच्छा. काय नाव आहे?
गुरु अडचण
गुरु कुठला? आसनचा. कोणाबर आहे?
रुस्तुंबर आहे.
रुस्तंबर आहे का? बरं चला शुभेच्छा तुम्हाला. काय नाव आहे?
करंडेवाडीचा बावरे.
कारंडवाडीचं बावरे. आणि हो शाळगावकर चॉकलेट.
जळगावकरांची चॉकलेट.
कोणाबर आहे ते आज? बावऱ्या कोणाबर आहे?
बावऱ्या उपाळाचा लाईटर आहे.
उपाळ्याचा लायटर आणि हो चॉकलेट
चॉकलेट नांदगाव. नांदगाव.
नांदगावच्या होय. बरं बरं चला शुभेच्छा तुम्हाला.
Thank you.
सर्व काय नाव आहे तर?
जीवाशे.
जेव्हा कोणाबर आहे?
किंवा त्या रामाबर आहे पुणेवाल्यांची.
पुणेवाल्यांच्या ना आपलं ते काय मागाशी भेटलेलं वर बांधलीच आता. चला शुभेच्छा तुम्हाला. राजू पाटील नमस्कार.
नमस्ते.
काय आज माऊली आणि रुस्तम कोणा कोणाबर आहे?
माऊली आणि सुंदर आहे.
सुंदर आहे. रुस्तम नाही आणलं
उत्तम नाही,
मग आराम आहे का रुस्तमला?
उत्तम नाही, जरा आराम आहे. काय उद्या परवा दिवशी उत्तम?
बर कोणाबर आहे माऊली? कोणाबर आहे
सतरा तारखेला पळत.
माऊली? कोणाबर आहे?
माऊली आहे की आपल्या मित्रजींची गाडी आहे.
बर
माऊली शंकर अण्णा आणि सुंदर आहे.
सुंदर शंकर.
शंकर अण्णांची नवीन खरेदी.
बर बर चला शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
प्रत्येक ड्रायव्हर काय
काय नाही बघा, आलोय मैदानाला.
चाललं ना बरं?
हो, हाय हाय.
लक्ष असू द्या. नमस्कार अनिल शेठ. कोणाबर आज? नाव सांगा पहिलंच पहिलं.
बादल.
बादल कोणाबर आहे?
आहे दर्या बरोबर.
झऱ्याच्या बायला का? बरं शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो आवरवाडीचं बादल आहे. अनिल काळू बुदवले आवरवाडीकरांचा बादल. चला शुभेच्छा. आंबेगावकरांचा बाब्या कोणाबर आहे? हंटर आहे ना ह्यो? बाब्या आता आहे का? बर बाब्या मागचा ना पाठीमाग बाब्या हंटर आहे. चला शुभेच्छा तुम्हाला. काय नाव आहे?
हरण्या.
हरण्या कुठला? दहीगावचा हरण्या का? कोणाबर आहे आज?
आज वकिला बरोबर आहे.
कुठला वकील?
शिवाजीनगर.
शिवाजीनगरचं. बरं शुभेच्छा तुम्हाला. काय नाव आहे? पिक्चर. कसं काय नाव वेगळं ठेवलं जरा. पिक्चर कोणाबर आहे? कुठल्या गावचं आहे दोघं?
ही कळम.
पिक्चर कळमचा आणि हो गा गावचा साज आहे का?
ही कळम.
चला शुभेच्छा तुम्हाला. काय नाव आहे? हा सूर्या कुठला? हा वर्धनगडचा का? बर कोणाबर कोणाबर आहे? या गावच्या बायला. बरं शुभेच्छा तुम्हाला. काय नाव आहे?
मानक्या.
मानके कोणाबर आहे?
संभावर.
कुठल्या गावचा?
जरा.
जऱ्याचा ना. चला शुभेच्छा तुम्हाला. काय नाव कोणा काय काय नाव आहे?
आमदार बहात्तर.
आमदार बहात्तर बहात्तर कुठला?
कडेगाव.
कडेगावचा. कोणाबर आहे?
मुळशीचा बुलेट.
मुळशी बुलेट बरं का? चला शुभेच्छा तुम्हाला.
आदत असून ओपनच्या मैदानात पळते बरं का.
आदत असून ओपनला बोलतो ना.
हा, ओपन आणलाय आदत.
चांगला आहे चांगला आहे. चला असंच उज- गुलाबात राहावा.
धर की धर पुढं.
शुभेच्छा.
चल.
हो, आपसिंगकरांचा लक्ष आहे. कोणाबरोबर आहे लक्ष आहे?
वादळ बरं आहे.
वादळ बरं का. चला शुभेच्छा. काय नाव याचं?
बुधालवडीचा नाही.
हा, बुधावलवाडीच ना घ्या.
बुधालवडीचा नाही.
कोणाबरोबर आहे?
आज काय मसूर.
मसूरचा आहे का? शुभेच्छा तुम्हाला. मित्रांवर काय चाललंय?
काय निवांत.
कसं काय लखन?
काय नाही बघा.
बरं आहे ना?
बरं आहे.
चला. काय नाव आहे? वीर नाव आहे का? कुठला आहे?
गोडाची वाडी.
गोडाची वाडी. कोणाबरोबर आहे? नाही आला का? बरं, शुभेच्छा तुम्हाला. सरकार किती महिन्यात आहे? आठ दहा महिन्यात आहे का? चांगला आहे. चला शुभेच्छा सरकारला पण. <clears throat> नमस्कार. कोणाबरोबर आहे रायबा?
वेजेगावचा पारस.
वेरजगात परत रायबाचं वय किती आता?
आता चौदा महिन्याचा.
चौदा महिना. आजच आहे अजून? आजच आहे ना? चला शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद. धन्यवाद.
ह्याचं नाव काय सांगाय नको, पण सांगतो तरी पण. जावेद बाया तांबेकरांचा सर्जा आहे. कोणाबरोबर आहे सर्जा आज? लारा आहे ना? चला शुभेच्छा तुम्हाला.
जादू नाव.
जादू कुठला? नाशिकचा आहे होय. बरं, आणि हो पिलूचं विठ्ठल कोणाबरोबर आहे? जादू कोणाबरोबर आहे? विठ्ठल आणि जादूच पाळणार आहे ते का? बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. शुभेच्छा. काय नाव आहे?
वरदान.
प्रधान कुठला? माळशिरसचा का? बर, जुना एक प्रधान पळायचा माळशिरसचा, काळ्या अण्णांचा, बरोबर का? चला आठवण आहे, प्रधानची आठवण करून दिली तुम्ही.
आकाश काकाशी यांचा प्रधान.
आकाश काका शेतांचा ना? चला शुभेच्छा. काय नाव आहे?
नाच्या.
नाचा कुठला? माळशिरसचा. बरं, कुठलं कोणाबरोबर आहे?
बरोबर.
ग- गावचाच बाहेर आहे. चला शुभेच्छा. घरचा साज हो. नाचा आणि प्रधान. काय नाव आहे? हा सर्किट कुठला? माळशिरसचा. बर, विजय लक्ष्मण काळ्यांचं आलं ते का विजय? तुम्हीच आहे का? बरं ठीक आहे. चला शुभेच्छा तुम्हाला. झाला का चहा पाणी? झाला का?
झाला.
झाला. काय नाव आहे?
ठीक आहे.
चिक्या कुठला?
हिंगणगावकर.
हिंगणगावकरांचा. कुणा बरं आहे? हा, कळंबी करा बरं. आधी पालन का चांद्या बरोबर. बरं बरं, चला शुभेच्छा. तरी दाखव थोडा. चला. अरे काय नाव आहे याचं?
सोन्या.
सोन्या कुठला?
ढवळ.
ढवळचा का? बरं, कोणाबर आहे? मॅकडॉल वर आहे का? बरं बरं ठीक आहे. मॅकडॉल आहे पाठी माग. नमस्कार. काय नाव आहे तुझं?
माऊली.
माऊली. कुठला गावचा?
सोनवडी.
सोनवडीचा. कोणाबर आहे?
सिंगम.
सिंगम. बरं, कुठला सिंगम?
तडसर.
तडसरचा. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. साईज नाना बाबर गार्ड यांचा चांद्या.
बरोबर.
नमस्कार. काय नाव आहे तुझं?
नमस्कार. मिट्टू.
मिट्टू कुठला?
सोवलीकरांचा.
सोलेकरांचा ना? आणि तो घरचा साज ना?
शिवराया.
कोणाबरोबर आहेत का? घरची गाडी?
नाही, आज जुलकरांच्या बैलांच्या बरोबर राजू शेठ.
म्हणजे माऊली ना सुंदर बरं?
माऊली.
माऊली बरं आहे का? चला शुभेच्छा तुम्हाला. तर ह्याचं मालक नाहीत मित्रांनो, इथं नाव नाही मला पण माहित आता. चला शुभेच्छा आहेस नाही पण. काय नाव आहे ह्याचं? दाजी. कुठला? माळशिरस. कोणाबर आहे?
हेच आहे का? बर चला, शुभेच्छा तुम्हाला. झाला का चहा पाणी झाला का? आता सावलीत आहे तुम्ही, मोबाईल मध्ये दिसना बरोबर. <laughs> बाजी कोणाबर आहे?
बाजी माळशिरसचा बैल.
हो, कोणाबर आहे आज? बावीस का?
हो माळ.
बर चला, शुभेच्छा तुम्हाला. तुम्ही आता दिसना जरा क्लिअर, सावली पडतील. काय नाव आहे?
काय मान
कळस करायला काय म्हण, कोणाबर आहे आज?
राजा बरं आपला तडसरचा.
कुठला? तडसरचा. बरं शुभेच्छा. झाला का चहा पाणी झाला का? झाला ना, चला. घेतला दाजी तुमचा, हे काय दाखवलंय <laughs> मित्रांनो, ह्याचं पण मालक नाही तिथं, दाखवतो बैल आता, मला पण एवढं काय नाव माहित नाही. चला शुभेच्छाच नाही पण. तुषार काय नाव आहे?
कबाली.
का बाले कोणाबर आज?
आज आमची काय घरचीच गाडी आज मोरदरीचा हरण्या कबाली.
मोरदारी झारण्याल का बाले, मग काय नाही. चला आज शुभेच्छा तुम्हाला आज फायनल साठी. हा चला.